कोयना नदी पात्रात एक अज्ञात व्यक्ती गेला वाहून. सविस्तर सूत्रांनी दिलेली माहिती अशी की कोयना नदी पात्रात संगमनगर धक्का येथे एक इसम पोहण्यासाठी गेला असताना तो पाण्यातून वाहून गेल्याचे समजत आहे. ही घटना एक ते दोनच्या दरम्यान घडली असून नागरिकांचा शोधाशोध चालू आहे. घटनेची माहिती मिळताच कोयनानगर पोलीस स्टेशनचे ए पी आय घटनास्थळी पोहोचून माहिती घेत आहे. अशाच काही अपडेटसाठी पाहत रहा LOKSamrat maharashtra news.